जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून आताची एक बातमी येते थेट मातोश्रीमधून. ठाकरे घराण्यातील सर्वात मोठी Breaking News. ठाकरे घराण्यातील हा हुकमी एक्का अखेर निवडणुकीच्या रिंगणात घेतली प्रचारात आघाडी. उद्धव ठाकरेंनी घेतला मोठा निर्णय. रश्मिताई ठाकरे यांच्यानंतर हा सर्वात मोठा आणि चांगला युवा नेता राज्याच्या राजकारणात सक्रिय होणार. नेमकं काय झालं हे सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय तथा इतर घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. महाराष्ट्रात वर्षानुवर्षापासून ठाकरे कुटुंबाचं राजकारण मुख्यतः शिवसैनिकांच्या माध्यमातून, विचारधारेतून आणि संघटनेतून पुढे चालत आलंय. आता पुढील पिढी शिवसैनिकांसाठी, शिवसैनिकांच्या नेतृत्वासाठी येत आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्यानंतर उद्धव ठाकरे हे कार्याध्यक्ष झाले होते, त्यानंतर ते पक्षप्रमुख झाले. त्या अगोदर युवा सेना ही आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वात राज्याच्या कानाकोपऱ्यात पोहोचली. आदित्य ठाकरेंनी शिक्षण, रोजगार आणि इतर ज्या महत्त्वाच्या युवकांच्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी प्रयत्न केले. त्यानंतर ते सत्तेत मंत्री होऊन पर्यावरण किंवा इतर ज्या महत्त्वाच्या आता ग्लोबल वॉर्मिंगविषयी ज्या काही महत्त्वाच्या बातम्या येतात त्यामध्ये सुद्धा आदित्य ठाकरेंनी सक्रिय सहभाग घेऊन त्यांची संघटना युवासेना शिवसेनेची संलग्न असलेली ती वाढवली. पुन्हा एकदा आता एक महत्त्वाची बातमी शिवसैनिकांसाठी येत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात आता नवी ऊर्जा संचार करणारी सर्वात मोठी घडामोड आजच्या आपल्या या महत्त्वाच्या महत्त्वाच्या चॅनलमध्ये आपण बघणार आहोत. ठाकरे घराण्यातील हे नाव आता सगळीकडे पुढे येणार. त्यामध्ये अखेर थेट राजकीय एंट्री घेतली असून लवकरच त्याचा श्री गणेशा करून मोठं लॉन्चिंग राजकारणात केलं जाणार आहे. त्यामध्ये आता मुंबई महानगरपालिका निवडणुकीत ते स्वतः मैदानात उतरून शहरभर प्रचार मोहिमेचं नेतृत्व करणार आहे. वर्षानुवर्षापासून ठाकरेंसाठी आता एक महत्त्वाची, ज्यासाठी शिवसैनिक आतुर असतो असे कलाकार असलेले तेजस ठाकरे यांची एंट्री ही केवळ राजकीय घटना नाही, तर ती मुंबईच्या भविष्यावर, मराठी माणसाच्या हक्काच्या लढाईवर आणि ठाकरे ब्रँडच्या नव्या पर्वावर शिक्कामोर्तब करणारी घटना आहे. आता मुंबईसाठी मोठी लढाई अस्तित्वाची, स्वाभिमानाची आणि विकासाची. राज ठाकरे यांचे पुत्र असलेले अमित ठाकरे हे राजकारणात आहेत. उद्धव ठाकरेंचे मोठे पुत्र आदित्य ठाकरे हे सुद्धा सोबत आहेत. आता सगळेच ठाकरे बंधू एकत्र आल्याने शिंदे गट आणि भाजपाच्या पायाखालची वाळू सरकणार यात काही शंका नाही.
उद्धव ठाकरे यांनी गेल्या काही महिन्यापासून मुंबई महानगरपालिकेला मुंबईचा अभिमान, मराठी मनाचा श्वास असे वर्णन करत ही निवडणूक प्रतिष्ठेची केल्याचे दिसते. एकनाथ शिंदे आणि भाजपा यांच्या युतीने महानगरपालिका ताब्यात घेण्याचा आटोकाट प्रयत्न सुरू केला आहे. मात्र ठाकरे गटासाठी ही निवडणूक केवळ सत्ता मिळवण्याचा प्रश्न नाही, तर मुंबईच्या मूळ ओळखीची लढाई आहे. तेजस ठाकरे हीच लढाई आता स्वतःच्या खांद्यावर घेत आहेत. मागील काही दिवसापासून मुंबईतील विविध शाखांशी सतत बैठकांचा सिलसिला सुरू असून अनेक ठिकाणी ते अनौपचारिक दौऱ्यावर दिसत आहेत. अनेक ठिकाणी लालबाग, मालाड असेल, वरळी, अनेक ठिकाणी ते शाखा विभाग कार्यालय, स्थानिक नेते, जुने शिवसैनिक, अगदी तरुण युवा सैनिक तसेच तरुण मतदार यांच्याशी ते थेट संवाद साधत आहेत. त्यांच्या भेटीने शिवसैनिकांमध्ये नवी ऊर्जा ओतली असल्याचं चित्र सगळीकडेच पाहायला मिळत आहे. तेजस ठाकरे हे शांत, अभ्यासू, लो प्रोफाईल, मात्र आता मैदानात सर्वात जास्त आक्रमक. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी सुद्धा एका भाषणात त्यांनी तेजस ठाकरे यांच्याविषयी सांगितलं होतं की तेजस ठाकरे हा माझ्यासारखा गरम डोक्याचा असेल आणि तो जेव्हा राजकारणात येईल तो काहीतरी वेगळं आणि मोठं करेल, असं ठाकरेंनी अगोदरच सांगितलं होतं. त्यामुळे तेजस ठाकरे यांच्या नेतृत्वाविषयी शिवसैनिकांना, युवा सैनिकांना आतुरता होती आणि ती आतुरता लवकरच आता मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या अगोदरच तेजस ठाकरे यांचं नेतृत्व आणि लॉन्चिंग करण्याचं ठाक ठरवलेलं आहे. त्यामुळे आता उद्धव ठाकरे यांना मदत करण्यासाठी, शिवसेनेची खरी परंपरा जपण्यासाठी आणि मुंबईचे अस्तित्व टिकवण्यासाठी आता त्यांनी स्वतः लोकांमध्ये उतरण्याचा निर्णय घेतला आहे. हा निर्णय केवळ घरातील चर्चा नव्हती, तर तो कार्यकर्त्यांच्या भावनांचा प्रतिसाद होता. अनेक शाखा, विभाग, जिल्हा संपर्क प्रमुख यांनी मातोश्रीवर भेटून आम्हाला तुमच्यासारखा तरुण चेहरा हवा अशी मागणी गेल्या काही महिन्यांपासून केली होती. तेजस ठाकरे यांनी आता या मागणीचे उत्तर देत थेट मुंबई महानगरपालिकेच्या मैदानातच उडी मारलेली आहे. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही आता जानेवारीपर्यंत होणार असल्याचं सगळीकडेच माहीत झालं आहे. मुंबई महानगरपालिका म्हणजे देशातील सर्वात श्रीमंत आणि महत्त्वाची महानगर वार्षिक बजेट हे एखाद्या राज्यापेक्षा जास्त मोठं आहे. याच मुंबईवरून ठाकरे कुटुंबाची राजकीय ताकद उभी राहिली. भाजप आणि शिंदेगट ही महानगरपालिका ताब्यात घेण्यासाठी कोणताही मार्ग शिल्लक ठेवायला तयार दिसत नाहीत. मात्र ठाकरे गटासाठी हा फक्त सत्तेचा प्रश्न नाही, तर अनेक वर्षापासूनचा अभिमान आहे. तेजस ठाकरे यांच्या एंट्रीमुळे शिवसेना उद्धव ठाकरे गटाची संपूर्ण रणनीतीच पुढे आलेली आहे. तेजस ठाकरे हे शाखा शाखांमध्ये प्रत्यक्ष भेटी देणार आहेत. तसेच शाखा प्रमुख, नवीन कार्यकर्ते यांच्याविषयी त्यांना भेटी घेण्याचं ठरवलं आहे. युवा मोर्चा असतील किंवा जे काही तरुणांना थेट संवाद, शिक्षण क्षेत्र, रोजगार, खेळ आणि पर्यावरण यावर त्यांचं स्वतंत्र भाषण असेल. सोशल मीडियाच्या मोहिमेचं नेतृत्वसुद्धा तेजस ठाकरे करणार असल्याने त्यांच्या डिजिटल टीमने आधीच मोठी मोहीम सुरू केली आहे. मुंबईच्या ज्या काही महत्त्वाचे चोवीस वार्ड आहेत त्यामध्ये सुद्धा अनेक समस्या होत्या. रस्ते, पाणी, झोपडपट्टी, पुनर्वसन, आरोग्य यावर सुद्धा त्यांचा फोकस असणार आहे. महिलांसोबत विशेष संवाद सभा, महिला सुरक्षा, आरोग्य आणि रोजगारासाठी नवे घोषवाक्य जाहीर करण्याची सुद्धा शक्यता वर्तवण्यात येत आहे. मराठी माणसाच्या हक्कासाठी कडक भूमिका, उद्योजकांना प्राधान्य, मुंबईतील तरुणांना रोजगार, मराठी युवक जास्तीत जास्त उद्योगामध्ये येणं यासाठी सुद्धा तेजस ठाकरे पुढाकार घेणार आहेत. नवी पिढी आणि जुनी शिवसैनिक, जे काही ज्येष्ठ शिवसैनिक आहेत यांचा मेळ, अनुभव आणि तरुणाई यांचा संगम सुद्धा तेजस ठाकरे हे घडवून आणण्याची शक्यता आहे. दिवसाला आठ ते दहा कार्यक्रमांची मालिका तेजस ठाकरे यांच्या प्रचार तुफानी धावता आणि थेट जनतेत असणार आहे. ते उद्धव ठाकरे यांच्या मुख्य सभांमध्ये संयुक्त उपस्थिती, वडील मुलगा दोघे एका मंचावर दिसणार, त्यामुळे जनतेत प्रचंड असं आकर्षण आहे. मुंबईतील सर्व शाखात उत्साह आहे. मातोश्रीचा वाघ आता युवांमध्ये येणार आहे. मुंबईच्या शिवसैनिकांमध्ये गेल्या अनेक वर्षात असा उत्साह कधी दिसला नव्हता. तेजस ठाकरे यांच्या एंट्रीने नवी ज्या काही चैतन्य आणि लहर पसरली आहे. उद्धव ठाकरेंसाठी आता घरातील वाघ हा उतरला आहे आणि मुंबईची लढाई आम्ही सोडणार नाही. दादर, शिवडी, अंधेरी, मलाड, घाटकोपर, मुलुंड, कुर्ला येथील हे कार्यकर्त्यांनी जे काही फटाके वाजून सगळीकडे जल्लोष व्यक्त केला. त्यामध्ये राजकीय विश्लेषकांचं मत आहे की मुंबईत आता ही यांची खेळी महत्त्वाची ठरणार आहे. तेजस ठाकरे यांचा तरुण चेहरा स्वच्छ आणि आधुनिक आहे. उद्धव साहेबांच्या भावनिक आणि स्थिर प्रतिमेला हे मोठं पूरक ठरणार आहे. कार्यकर्त्यांमध्ये मोठा आत्मविश्वास निर्माण झाला आहे. मुंबईतील मराठी मतदारांमध्ये मोठा भावनिक प्रतिसाद आहे. शिंदे आणि भाजपासाठी ही अतिशय महत्त्वाची आणि गंभीर चिंता आहे. त्यामुळे मुंबईचं राजकारण पुन्हा एकदा मातोश्रीकडे झुकत आहे आणि पुन्हा एकदा मराठी माणूस ठाकरेंकडे येणार. त्यामुळेच आता ठक सगळेच ठाकरे कामाला लागले आहेत. राज आणि उद्धव यांच्या एकत्रीकरणामुळे अगोदरच मराठी माणूस सुखावलेला असताना आता तरुण पिढीसुद्धा मराठी माणसासाठी मुंबईत त्यांच्यासाठी लढायला तयार आहे. त्यामुळे जे काही आता ही निवडणूक केवळ राजकीय राहिली नाही तर मुंबईच्या भवितव्याचा निर्णायक क्षण झालेली आहे. त्यामुळेच आता तेजस ठाकरे यांची एंट्री म्हणजे शिवसेना आणि ठाकरे अतिशय महत्त्वाची मानली जाते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, तेजस ठाकरे राजकारणात आल्यात ठाकरेंना त्याचा फायदा होईल का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.